सर, तुमचा परिचय करून द्या.
मी जनार्दन पवार,
तालुका कोणता तुमचा?
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. तुम्ही मागे कशासाठी औषध घेतले होते?
कांद्यासाठी घेतले होते.
किती एकरसाठी?
चार एकरसाठी.
बरं, चार एकर का तीन एकर म्हणता?
तीन एकर.
तीन एकर ना? एक एकरचं काही दिले नव्हतं ना आपण?
हम्म, हम्म.
बरं, तीन एकरसाठी घेतले होते. तर तीन एकरमध्ये किती बॅगा निघाल्या तुम्हाला?
एकरी चारशे.
एकरी चारशे. किती झाल्या टोटल?
बाराशे. तीन एकर बाराशे.
बाराशे. तीन एकर. आणि कांदा साईज वगैरे चांगली निघाली.
फुल साईज.
त्याचे न सड वगैरे काही झाली?
अजिबात नाही, अजूनपर्यंत काही नाही.
बरं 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 बरं. गेल्या वर्षीपासून घेताय तुम्ही?
हम्म, गेल्या वर्षी.
दोन हजार
दोन हजार तेवीस.
तेवीस आणि आता चोवीस.
चोवीस.
चोवीसमध्ये काय घेतले आता तुम्ही?
आता हे मकासाठी घेतले.
बरं बरं. कशामुळे घेतलं हे तुम्ही?
मागला रिझल्ट आला.
रिझल्ट मागायला आल्यामुळं. तर नाव काय म्हणलं तुम्ही?
जनार्दन पवार,
ओके, धन्यवाद. हे प्रगतिशील शेतकरी आहेत पवारसाहेब आणि तालुका शिरूर येथील आहेत आणि जिल्हा पुणे येथील.
शिरूर.
तर त्यांना मागे चांगला रिझल्ट खूप चांगला मिळाला श्री समर्थ ऑर्गॅनिक कंपनीचा. तर आता त्यांनी मकासाठी औषधं घेत आहेत. पवार सर, धन्यवाद. समाधान आहेत ना तुम्ही?
हा, समाधान.
शंभर टक्के रिझल्ट आहे ना?
शंभर टक्के.
बरं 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 बरं. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.